नवीन नवीन आशयाचा, नवीन शैलीचा मराठी चित्रपट चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होण्यासाठी सज्ज आहे. माझ्यासोबत अभिनेत्री मानसी नाईक आहे, तिच्याशी आपण बोलूया. नेमकं काय, अनेक वर्षानंतर अ, आपल्याला पहिल्यांदाच व्यक्तिरेखा असलेला चित्रपट अनुभव अ, करायला मिळालेला आहे. नेमकी काय भूमिका आहे चित्रपटात?
अ, सो येत्या दहा ऑक्टोबरला सकाळ तर होऊ द्या हा चित्रपट तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात तुम्हाला सुद्धा बघायचा आहे. अ, खूप वर्षानंतर एक अभिनयप्रधान चित्रपट करायला मिळाला. गोड टीम लाभली आणि अभिनयप्रधान चित्रपट मला पहिल्यापासूनच करायचा होता, ह्याचा एक वेगळाच आनंद आहे. काही मोजक्या दिवसातच आता पिक्चर रिलीजला आहे. अ, जसं मी म्हणाले की गोड टीम, गोड कथा आणि एक गोड सहकलाकार लाभला, त्यामुळे मी खूप ब्लेस्ड आहे असं मला वाटतं. मला खूप भारी वाटलं आता सध्या.
अ, खरं तर subodh bhaveने अनेक व्यक्तिरेखा केल्या, अनेक चित्रपट रंगभूमीवरचे लेजेंडरी म्हणलं तरी चालेल. त्यांच्याबरोबर काम करताना नेमका अनुभव कसा होता, काय नेमकं शिकायला मिळालं,
काय नाही शिकायला मिळालं. अ, एकतर आम्ही एक अ, सगळं काही एक एकमेकांना आम्ही खूप वर्षापासून ओळखतोय.
काय नेमकं शिकायला भेटलं? हां.
चित्रपट आम्ही एकत्र पहिल्यांदा करत आहोत. अदरवाईज आम्ही अ, काम केलेलं आहे एकत्र, पण चित्रपटात एकमेकांसोबत, तेही दोन पात्री चित्रपटात पहिल्यांदाच अ, आम्ही दिसणार आहोत. एक्साइटमेंट होती, नर्वसनेस होता ऑब्व्हियसली, कारण अ, सुबोध खूप सिनियर आहे माझ्यापेक्षा. त्यांनी म्हणजे तो खरं तर एक अ, मी नेहमी म्हणते की तो दोन्हीही भूमिका खूप छान बजावतो, एक कलाकार म्हणून आणि एक माणूस म्हणून. तो सगळ्याला आपलंसं घेऊन चालतो. अ, या अभिनयप्रधान व्यक्तिरेखाला साकारताना, कारण हे दोन पात्री आहेत, तर सगळा गिव्ह अँड टेक हा अभय आणि नियतीचाच होता. म्हणजे अभय, अभय जो त्याचं कॅरेक्टर, त्याचं कॅरेक्टर जे आहे आणि नियतीचे माझं कॅरेक्टर आहे. तर अभय नियतीच्या गिव्ह अँड टेकमध्ये किंवा अभय नियती आणि नियती अभयच्या आयुष्यात काय होणार आहे हे आपल्या दहा तारखेला कळेलच. ते गुपित आहे, ते मी स्पॉइलर तुम्हाला देणार नाहीये, तुम्ही कितीही प्रयत्न केलात तर. पण, अ, खूप छान वाटलं, अ, कारण तो व्हर्सेटाईल आहे, त्याच्याकडून खूप काही शिकायला मिळालं.
डान्सिंग क्वीन मानसी आणि आता <laughs> एक डान्स मानसीचं डान्सिंग क्वीन एक लेबल लागलेलंच आहे. आता चित्रपटामध्ये व्यक्तिरेखा साकारते, मानसीचं नवीन रूप प्रेक्षकांना भावेल नक्कीच, काय सांगशील?
मला असं वाटतं या चित्रपटानंतर अनेकांचे माझ्याप्रती असलेले काही एक, अ, काय म्हणू शकतो आपण शब्द की, अ, खूप डाऊट्स होते लोकांना, असे दोनदा विचार करायला लागायचा मला you know caste करताना, आणि हे फार नॅचरल आहे. तर, अ, मला असं वाटतं मी कुठेतरी एक टक्का अभिनय केला असं ते म्हणतील, असं मी म्हणतेय, असं मी I am keeping my fingers crossed. पण, अ, म्हणजे जोक्स अपार्ट, मला असं वाटतं की एक कलाकाराला काम करणं खरं तर फार गरजेचं असतं.
आणि मग हवं ते अ, काम जर करायला मिळालं तर त्याला आपण आणखीन अ, आपली एनर्जी लावतो. आणि आत्ताच्या युगामध्ये जेव्हा इतके व्हर्सटाईल प्लॅटफॉर्म्स आपल्याला लाभले आहेत, तर माझ्यासारखे अनेक असे कलाकार असतील की ज्यांना खूप काही करायचं आहे पण तो चान्स मिळत नाही.
इकडे.
अ, त्याची कारणं काहीही असू शकतात, वैयक्तिक आहेत.
अरे, आमचं शूटिंग घे रे सगळ्यांचं. ते ना सगळ्यांचं शूट घे त्याच्यावर.
कोणी त्या रोलला बसत नसेल किंवा कोणाला वाटत असेल की नाही, म्हणजे काही कारणं असू शकतात.
तुला त्याचं करायला लावलं नव्हतं मी.
तर अ, मला असं वाटतं की अनेकांना असा जो विचार पडला होता की आता मानसी नाईक का या चित्रपटात, त्याचं उत्तर त्यांना मिळेल माझं काम बघून.
घे लवकर इकडं माझा. इकडे घे.
आणि मला अनेक अ, छान छान अभिनयप्रधान चित्रपट करायला मिळतील अशी मी आशा पकडती आहे.
इकडे घे माझा. आमचा घे रे.
So let's see.
तर नक्कीच या चित्रपटासाठी आपल्याला शुभेच्छा.
पाक सारखं.
Thank you.